जय मल्हार, जय अहिल्या. तमाम माझ्या महाराष्ट्रातील धनगर बांधवांना, भगिनींना, मेंढपाळ बांधवांना मानाचा जय मल्हार. आज पुन्हा एकदा बऱ्याच दिवसानंतर आपणा सर्वांशी चर्चा करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जे काय महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अगोदर, नंतर आणि आत्तापर्यंत जे जे काही घडत आलं त्याच्या बाबतीमध्ये आपल्याशी संवाद साधायचा होता, आपल्याशी चर्चा करायची होती. बऱ्याचशा गोष्टी घडून गेल्यात, बऱ्याचशा गोष्टी घडणार आहेत. बघितलं आपण जे धनगर आरक्षणाची आंदोलनं झाली, त्या आंदोलनामध्ये जी काही लोक खूप मोठमोठे आवाज चढवून काय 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 बोलत होती, आम्ही हे करू, आम्ही ते करू, पक्षाशी काही देणं घेणं नाही आम्हाला, वेळ पडली तर आम्ही जाऊन मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर थाळी नंदन करू, मेंढरं सोडू. तीच लोक निवडणुकीच्या वेळेस कुणाकुणाचे झेंडे हातात घेऊन प्रचार करत होते हे आपण सर्वांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेले. सर्वात प्रथम या महाराष्ट्राच्या विधानसभेचे निकाल लागल्यानंतर आमच्या समविचारी बांधवांच्या सुखदुःखात असणारे, आमच्या समविचारी बांधवांना न्याय देणारे व आमच्या समविचारी बांधवांच्या ज्या काही आरक्षणाच्या वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतील अशी ज्यांच्याकडून अपेक्षा करतो अशा सर्व निवडून आलेल्या उमेदवारांचे पहिल्यांदा सर्वांच्या मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. धनगर समाजाचे असतील, आमच्यासारखेच समविचारी समाजाचे अनेक बांधव निवडून आलेत ज्यांना समाजाने भरभरून मतं दिली. दहा वर्ष समाजाच्या टाळूवरचं लोणी खाऊन, पाठीत खंजीर खुपसून सर्रास रीतसर गाजरं दाखवण्याचा ज्यांनी कार्यक्रम लावला होता, पुन्हा एकदा त्यांना सत्तेवर बसवलं. ठीक आहे, कदाचित समाजाला असं वाटत असेल की पुन्हा आपल्या आरक्षणाचा शेवटच्या टप्प्यात आलाय हा विषय. खिलाऱ्यांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर आता कदाचित फक्त आता जी आर काढायची अपेक्षा जी होती आपल्या सर्वांची, येणाऱ्या निवडणुकीचे निकाल लागून आता पुन्हा हेच सत्तेत बसले तर कदाचित तो निर्णय त्वरित घेतील अशी तुम्हा सर्वांची अपेक्षा असल्यामुळं कदाचित तुम्हा सर्वांनी, आम्ही सर्वांनीच एवढा रोष, एवढा राग असताना देखील पुन्हा त्यांनाच सत्तेत बसवलं. दोन हजार चौदाला ज्यांनी काय चिटकवलं होतं तोंडाला गाजर, तेच आता पुन्हा सत्तेत मुख्यमंत्री म्हणून बसले. चांगले अभिनंदन आहे. बघू आता आपल्याला पाच वर्ष आता बघायचंच आहे हे. पण हे सगळं आरक्षणाच्या विषयावरती आपल्या सर्वांना पुढं काय होईल याचे जे वेध लागलेत त्यापेक्षा आत्ता ह्या महिन्याभरात जो राजकीय वातावरण तापत गेले, निवडणुकीमध्ये जे झालं, निवडणूक निवडणुकीनंतर कराडच्या त्या काका पुतण्याच्या भेटीमध्ये एक दादा दुसऱ्या दादाला काय म्हटलं माहिती असेल आपल्याला, शहाण्या वाचलास, मी जर आलो असतो आणि सभा लावली असती तर तू गेला असतास. म्हणजे हे कोण म्हणतंय? अजित पवार रोहित पवारांना म्हणतोय. ज्या अजित पवारांच्या पत्नी लोकसभेला उभ्या होत्या त्यांच्या प्रचारासाठी राम शिंदेंनी बारामतीमध्ये जाऊन सभा घेतली. त्याच राम शिंदेंचे उपकार फेडायचे तर ह्यांनी अशा पद्धतीने फेडले. मुद्दामून सभा का नाही घेतली तर राम शिंदे पडावेत, अहिल्यादेवींचे वंशज तिथं पडावेत. इतका जातीबद्दल असणारा द्वेष, राग, ठीक आहे जातीचं सोडा, अहिल्यादेवींबद्दल असणारा द्वेष. काय म्हणले? शहाण्या वाचलास. तिकडे गोपीचंद पडळकर साहेब, माझे त्यांचे काय वैचारिक थोडेफार मतभेद असतील, पण गोपीचंद पडळकर साहेबांना त्या ठिकाणी आज एवढ्या मताधिक्याने निवडून आले. गोपीचंद पडळकर साहेबांनी स्वतःच्या हिमतीवर निवडून आले. ते कोणत्या पक्षाचे आहेत, मी त्या पक्षाचा पदाधिकारी नाहीये, ना मी कोणत्या पक्षाचा सदस्य आहे. पण गोपीचंद पडळकरांनी ज्या ज्या वेळेस समाजावर अन्याय झाला, समाजाच्या वेगवेगळ्या विषयांवरती समाजाच्या समस्या भेडसावत असताना त्या दूर करण्यासाठी इमान इतबार जर का कुणी आवाज उठवला असेल तर ते गोपीचंद पडळकरांनी. आक्रमक आहेत, पक्षाच्या दायरीत राहून काम करणार, परंतु जिथं अन्याय होतोय तिथं मग ते कुणाच्या बापाला घाबरत नाही. हे मी स्वतः सांगतो, कारण की माझे त्यांचे जरी काही थोडेफार वैचारिक मतभेद असले तरी काम करण्याच्या बाबतीमध्ये आणि समाजाच्या बाजूनी कधीही परखड भूमिका घेणारे म्हणजे गोपीचंद पडळकर आहेत. आणि त्यांना देखील ज्यावेळेस महाराष्ट्रात आरक्षण उभे होतं, आंदोलन उभं होतं सर्वत्र महाराष्ट्रात, त्यावेळेस याच भाजीपालावाल्यांनी, भाजीपाला म्हणतो यांना, भाजीपाला, या भाजीपाल्याच्या प्रमुखांनी याच गोपीचंद पडळकरांना महाराष्ट्राच्या प्रत्येक आंदोलनस्थळी जाऊन भेट द्या, आंदोलन थोपवा, त्यांना सांगा आरक्षणाबाबतीत निर्णय घेऊ. आणि हेच गोपीचंद पडळकर साहेब सगळीकडे फिरले, सगळ्या आंदोलनस्थळी गेले, सरकारची भूमिका मांडली. आणि ज्यावेळेस अशा गोपीचंद पडळकरांना ज्यावेळेस न्याय देण्यासाठी तुम्ही ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार करता त्यावेळेस मात्र जाणून बुजून काहीतरी वक्तव्य करून गोपीचंद पडळकर त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या त्या यादीपासून दूर ठेवायचं. तिथं देवेंद्र फडणवीसांनी सांगायचं की आम्ही गोपीचंद पडळकरांना सांगितलंय वक्तव्य करताना सांभाळून करा, जपून करा. का ज्यावेळेस आंदोलनं पेटली होती महाराष्ट्रात धनगरांची त्यावेळेस काही तुमची तोंड शिवलेली का? त्यावेळेस नव्हतं बोलतायत गोपीचंद पडळकरांना तुम्हाला. आत्ता तुम्ही बोलताय का? जपून करा वक्तव्य. त्यावेळेस नव्हती तोंड सुटलं तुम्हाला. ह्याच महादेव जानकरांचा माढ्यामधून परभणीत नेऊन गेम करणारी हीच बीजेपीवाली, खास करून तो घड्याळवाला गट. पुन्हा गोपीचंद पडळकर साहेबांचं झालं मंत्रिमंडळातून वेगळं, तिकडे राम शिंदेना जाणून बुजून एवढ्या कमी. राम शिंदे हे हारलेले नाही तर राम शिंदे हार कर भी जीतने वाला बाजीगर आहेत. बाराशे मतांनी ते पडलेत का त्यांना जाणून बुजून बारामतीच्या आला असेल फोन आणि त्या फोनवरून त्यांना पराभूत केलं असं घोषित केलं असलं तरी राम शिंदे पराभूत झालेले नाहीत. आजचं उदाहरण घ्या, काय झालं ओबीसीचे नेते छगन भुजबळ साहेबांचं? म्हणता ना तुम्ही सर्व जाती धर्मांना घेऊन जाणारे हे सरकार आहे, यो यो भाजीपालावाला. काय केलं काय केलं एवढ्या मोठ्या सर्वोच्च वरिष्ठ नेता, म्हणजे माझ्या मते त्या पक्षामध्ये शरद पवारांच्या नंतर सर्वात सिनियर नेते असतील तर ते छगन भुजबळ. त्या छगन भुजबळांना डावलण्याचं काम कुणी केलं? कुणी मुद्दामून मंत्रिमंडळातून त्यांचं नाव वगळलं, कुणी त्यांचा अपमान केला, अवमान केला? हेच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तटकरे काय बोलतात बोला, वेळ आली तर आम्ही भेटू. अहो तटकरे साहेब, तुमची काय, तुम्ही ज्यावेळेस कदाचित या राजकारणात नव्हताल त्याच्या अगोदरपासून हे छगन भुजबळ साहेबांनी कधी म्हणजे सर्वात पहिल्यांदा मुंबईचा महापौर केलेले आणि नगरसेवक झालेले छगनजी भुजबळ साहेब शिवसेनेतून. काय तुम्ही म्हणताय वेळ आली तर त्यांना भेटू?
अहो, उद्या असं नको व्हायला की तुम्ही भेटायला वेळ मागताल आणि छगन भुजबळ साहेबांकडे वेळ नसेल. एवढे पण माज आणि मस्ती लगेच सत्तेत आल्यावर करू नका. आमच्या समविचारी बांधवांना डावललं तर तुम्हाला वाटत असेल लोकसभा विधानसभा काढली, आता जरूरत नाही. जरूरत तर आता खरी लागणार आहे तुम्हाला. आणि जर का एवढा तुमचा माज असेल, एवढी मस्ती असेल तर माझं सर्व ओबीसी समाजाला आणि जेवढे पण कोण आहेत आमचे समविचारी बांधव, समविचारी दुःखाचे पिछाडलेले, मागासलेले, जे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या या सत्तेपासून आणि या मुख्य प्रवाहापासून दूर राहिलेत, माझं तुम्हाला आव्हान आहे, अहो तुम्ही किती अन्याय सहन करणार आहे? का गोपीचंद पडळकरांना मंत्रिपदापासून लांब ठेवलं? कुणाच्या बापाला ऐकणार नाही हे सगळ्यांना माहीत होतं म्हणून. गोपीचंद पडळकरांना आज जर का मंत्रिपद मिळालं असतं, मी काय गोपीचंद पडळकरांची बाजू घ्यायचा असा विषय नाहीये, पण गोपीचंद पडळकर हे समाजासाठी झटणारा माणूस आहे. आज मंत्रिमंडळात त्यांचा समावेश केला असता तर कुठल्याही अधिकाऱ्याला आणि कुणालाही छाताडावर बसून काम करण्याची आणि करून घेण्याची हिंमत त्यांच्यात आहे. आणि हे नकोय म्हणून हे साले कोण जातीवादी कोण काय आता तुम्हीच ओळखा. या धनगरांचा द्वेष कुणाला आहे? समविचारी आमच्या बांधवांचा द्वेष कुणाला आहे? मी बोंबलत होतो, तुम्हा सर्वांना सांगत होतो, एवढं सोपं नाही. हे तुम्हाला वाटतंय हे सरकारने तुमचं खिलारीचं ते जात प्रमाणपत्र रद्द केलं म्हणजे झालं, झालं नाही. आता पाच वर्ष काय करावं लागणार आहे ना, एवढ्या डोळ्याने आता तुम्हाला बघावं लागणार आहे. दौंडमध्ये निकाल लागला, आठ नऊ हजारच्या फरकाने ते आले निवडून. लगेच लागले सोशल मीडियावर बोटं घालायला काही लोक, कुठे गेले कुठे कुठे गेलं नाही, बाप तुमचा अजून इथं जिवंत आहे, कुठे गेलो नाही मी, येतोय ना दौंडला सुद्धा. ते काय दुसरे चिल्लू पिल्लू वाटले काय तुम्हाला की तिकडे आला तो निवडून म्हणून मी घाबरून, ए तसलं चालत नाही. येतोय पुढच्या आठवड्यात दौंडलाच येतोय. त्यामुळे तसले कोण चिल्ले पिल्ले असतील ना यांचे, जे सोशल मीडियावरती बोटं घालतात, कारण दुसरं काय येत नाही त्यांना, त्यामुळे टाकतात काय ना काय बोटं घालून. सवय असते ना, रोज बोटं घातल्याशिवाय जमत नाही, त्यामुळे ते टाकतात. कुठेही गेलेलो नाही, इथंच आहे. आणि निवडणुकीच्या अगोदर आणि नंतर पण पाच सहा वेळा दौंडला येऊन गेलेलो आहे. यात्रा असेल, कुठलं हॉटेलचं उद्घाटन असेल, आणि येतोय, पुन्हा येतोय. कुणाला काय सोशल मीडियावर टाकण्यापेक्षा समोर येऊन बोला, समोर येऊन करा. आणि हे सरकार जे सत्तेत आले ना पुन्हा, ह्यांना पुन्हा सांगतोय, गोपीचंद पडळकर आणि छगन भुजबळांना डावलणं खूप महागात पडेल, लक्षात घ्या. ही काय तुमच्या ताटाखालची मांजरं नाहीयेत की तुम्ही सांगाल तसं मुंडका हलवायला आणि सांगाल तिथं बसायला. संघर्षातून घडलेले वाघ आहेत. ही वाघ जर का पिसाळले ना आणि खवळले, अख्ख्या जंगल पेटवतील, लक्षात घ्या. तुम्हा सर्वांना माझी हीच विनंती आहे. आम्ही जातीवादी नाहीत, कुठल्या जातीबद्दल द्वेष करत नाही, पण जर का आमच्या नेत्याला, आमच्या समाजाच्या एखाद्या निवडून आलेल्या उमेदवाराला जाणून बुजून मंत्रिमंडळातून बाहेर ठेवत असतील, दरवेळेस तुमचं तेच तुंतुन वाजवणार असताल, भविष्यातला मोठा नेता आहे, भविष्यातलं मोठं पद, कसलं मोठं पद हो, कसलं मोठं पद? हे आयात उमेदवार तुम्हाला वाटतंय कोण येणार आहे त्या शरद पवारांच्या गटातून, अशा बातम्या मी ऐकल्या, त्याच्यासाठी ते राखीव ठेवले म्हणे. का म्हणजे उपऱ्यांना तुम्ही बाहेर येणाऱ्यांना मंत्रीपद देणार आणि ज्यांनी वर्षानुवर्ष इथं मग समाजाचा विषय असेल, पक्षाचा विषय असेल, त्या त्या बाजूनी ठामपणे उभे राहिले. या दोन हजार चौदाच्या अगोदर आणि नंतर हे धनगर आंदोलन पेटलं आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस नुसता महाराष्ट्रभर फिरून पूर्ण समाज भाजपच्या मागं असेल किंवा त्या पक्षाच्या मागं कुणी उभा केला, अशा माणसाला जर का तुम्ही डावलणार असाल, मी काय पडळकर साहेबांचा समर्थक आहे किंवा कोणत्या त्यांच्या पक्ष जे पण त्यांनी मध्ये हे काढले होते संघटनेचा पदाधिकारी नाही, पण जो माणूस झटतो, जातीसाठी कशाचा विचार करत नाही, अशा माणसाच्या मागं ठामपणे उभे राहायचं हे माझं कर्तव्य मी समजतो. छगन भुजबळ साहेब समविचारी बांधवांसाठी महाराष्ट्र नाही देशभर रान पेटवले आणि आज जाहीरपणे मी सांगतो, पडळकर साहेब तुम्ही भूमिका घ्या, भुजबळ साहेब तुम्ही भूमिका घ्या. मी तुमच्यापेक्षा खूप छोटा आहे, कदाचित तुम्हाला मी सांगावं इथपर्यंत माझ्या कुवत नसेल, परंतु आज हे सांगतो की थोडे दिवस थोडे दिवस संयम ठेवून जर का आपल्याला आयुष्यभर राजासारखं जगायचं असेल तर वर्षानुवर्षाची ही गुलामी मोडीत काढलेली कधीही चांगली. निर्णय घ्या. महाराष्ट्र सबंध समविचारी बांधव तुमच्या मागे. कुणी कुणाला कसं पाडलं, कुणी कुणाला कसं पाडलं, कुठून काय झालं, कुणी कुठले राजकारण केलं, कुणी कुठल्या जातीसाठी कसं जातीवाद केला, पाडण्यासाठी काय काय वापरलं, आणि हे फक्त समविचार आमच्या बांधवांच्या बाबतीतच होतं.
चला ना, जाऊ ना मुंबईला जाऊ, चला विचारूया नागपूरच्या महाशयाला, का रे बाबा आमची माणसं टोचतात का तुम्हाला? आमची माणसं टोचतात? बाकीची दोन दोन तीन तीन चार चार एकेका घरात आमदार खासदार मंत्री चालतात, आमची माणसं टोचतात का? मागून आलेले लगेच मंत्रिमंडळात समावेश केलेले आणि ज्यांनी वर्षानुवर्ष संघर्ष केले ते नाही चालत का? तर समाज पुढे जाईल, समाजाचं चांगलं भलं होईल, समाजाचं उदंड पिढ्यानपिढ्या सगळ्या सुजलाम सुफलाम होतील. मग आमची गुलामी कोण करायची? आमची गुलामी कोण करायची हेच कोड नाही ना. म्हणून मग मुद्दा म्हणून अशी डावलायची, सच्चे काम करणारे, परखडपणे मतं मांडणारी आणि तुमच्या छाताडावर बसून जातीसाठी काम करणारे अशी मग गोपीचंद पडळकर, छगन भुजबळ साहेब अशा लोकांना डावलायचं. ही एकट्याचे डोकं नाही तर ही सर्व आतून एक मिळून केलेले हे फार मोठं षडयंत्र कट कारस्थान लक्षात घ्या. आणि हे जर का उघड्या डोळ्यांनी बघून जर का तुम्ही शांत बसत असाल तर तुमचं तुम्हाला लकलाभ आहे, धन्य आहात तुम्ही, धन्य. चला ना जाऊ मुंबईला. का नाही देत तुम्ही? का जाब विचारण्याचा अधिकार नाही आम्हाला? कशासाठी का अन्याय सहन करायचा? माझं पडळकर साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही खूप मोठे नेते आहात. भुजबळ साहेब तुम्ही तर सर्वोच्च नेते आहात. तुम्ही जी भूमिका घेताल, माझं तर म्हणणं आहे तुम्ही आता थोडंसं भाया मागं सारा, सांगा कुठं काय करायचं, कशा पद्धतीने कुठे. बाकीच्यांचं मी काय सांगत नाही, पण मी आणि माझ्याबरोबर जे पण माझे विचार ज्यांना पटत असले ते आम्ही अर्ध्या रात्रीत, काळ्या रात्रीत तुमच्यासोबत आहे. कधीही बोलवा. एक समाजाचा आमचा आणि समविचारी नेता म्हणून तुम्ही सांगाल ते आणि सांगाल त्या पद्धतीने, कशा पद्धतीने काय कुठे जाऊन आंदोलन करायचं, काय करायचं, आक्रमक भूमिका घ्यायची, तुम्ही सांगा त्या पद्धतीने, पण तुम्ही निर्णय घ्या. अहो शांत बसलेल्या पोराला, लहान बाळाला रडल्याशिवाय आई सुद्धा दूध पाजत नाही. देणारे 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 हेच जर का ऐकायचं असेल आपल्याला आयुष्यभर, हा देणार आहेत, हे नाही ते देणार आहेत, ते नाही ते, मध्यंतरी पेपरला महामंडळ देणार, मंत्रीपद देणार, पर प्रदेशाध्यक्ष देणार, काय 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 वावड्या उठवल्या. आज राम शिंदे साहेबांना विधान परिषदेचं सभापती केलं, पण याच राम शिंदेंना जाणून बुजून निवडणुकीत पाडताना तुम्हाला विचारता आलं नाही अजित पवारांना? का रे बाबा, तर आम्ही तुमच्या ज्यावेळेस पत्नी उभ्या होत्या लोकसभेला त्यावेळेस आमचे राम शिंदे गेले ना, तिथं जाऊन प्रचार केला ना तुमचा.
त्यावेळेस कुठे गेलं तर तुमचं हे? का राम शिंदेना काय फोन नसतील आले दुसऱ्या लोकांचे? गेले ना त्यांनी पक्षाच्या बाजूने, जे त्यांना वाटतंय महायुती आहे आणि महायुतीतला घटक म्हणून जाऊन तिथं सभा घेणं माझं काम केलं ना, त्याची ही परतफेड केली तुम्ही. तुमच्यासारख्या एहसान फरामोश गद्दार लोक ह्या महाराष्ट्रात आहे म्हणून तर जात्या जात्यांचं वाटोळ झालं, जाती जाती सगळ्या पिढ्या पिढ्या बरबाद झाल्या. इथं निवडणुकीत एकमेकावरती तोंडसुख घेता आणि आतून अशा गेमा करता का? वेळ आली आता तुमचाच गेम करायची. कसं असतं, प्रत्येक गोष्टीला जेवढा चढ असतो ना उतार तेवढ्या जोरात होतो. अति तिथं माती असती, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. हे जो जातीवादाचा जो तुम्ही महापूर लावलाय ना सगळीकडे महाराष्ट्रात, आणि जाणून बुजून डावल त्या कशासाठी हे पण आम्हाला माहिती आहे. अहो तुमच्यात जर का बोडात एवढा दम असेल ना तर तुमच्यातले हे जे बाकीचे आहेत ना जे मागून येऊन मंत्रीपद झालेत यांना डावला ना. गेले ना शिंदे साहेबांच्या गटातले लोक नाराज होऊन निघून गेली ना. एक मंत्रीपद पाच पाच वर्ष राहिलं तरी त्यांना एकदा मंत्रीपदातून डावललं तर कसे स्टेटमेंट देत आहेत, कशा पद्धतीने स्टेटमेंट आहेत. आणि हे ज्यांनी वर्षानुवर्ष पक्षासाठी घासली त्यांच्यासाठी ही भूमिका का तुमची? माझं तुम्हा सर्व नावाने. आणि जी काय कुत्री काय भुकतायत, कुठे गेला बापू कुठे गेला, इथंच आहे तुमचा बाप, इथंच अजून आहे. अजून पण आजमायचं असेल तर बोलवा, कुठे येतो, कळलं ना? निवडणुकीत ते कुत्र्यांच्या छत्र्या उगवतात ना पावसाळ्यात, तसलं काय बाकीचे असतील भडवेगिरी करणारी आणि दलाल, जी भडवेगिरी करून दलाली मिळून फिरतात ना ती, तो घनश्याम बापू अख्खे स्वतःच्या हिमतीवर आहे, स्वतःच्या स्वतःच्या ताकदीवर आहे. जे पण बोलतो ना ते एकट्याच्या जीवावर बोलतो. माझ्या मागं किती जण आहेत, किती जण येणार आहेत, कुणाचा सपोर्ट हे तसलं काय नाही, जे ते एकट्याच्या जीवावर. अजून कुणाची भागवायची असेल तर त्यांनी बोलवावं, कुठे येतो तिथं एकटा. त्यामुळे तसलं तर कुणी बरेच दिवस जरा जाऊ दे जाऊ दे म्हणत होतो, शांत बसावं जरा, कारण निवडणुकीचं वातावरण आहे, चालले सगळेजण इकडे तिकडे, प्रचार चालू आहे, हे चालू आहे. आज आमचे सहा सात शिलेदार निवडून आले. माझी विनंती आहे, हा आपला प्रश्न शेवटच्या टप्प्यात आहे, हा तरी मार्गी लावा आता लवकर. किती वर्ष गुलामी, किती वर्ष या समाजाची लक्तर वेशीवर टांगणार आहात त्या महाराष्ट्राच्या विधान भवनाच्या बाहेर, या मंत्रालयाच्या बाहेर किती वर्ष या समाजाची जातीची लक्तर गुढी उभारल्याप्रमाणे उभी राहणार आहात मंत्रालयाच्या बाहेर? बस, ठाम भूमिका घ्या, नाही तर थोबाडावर फेका यांच्या राजीनामे. जरी तिथं मारकडवाडीला जे काय घडलं, कुणी कुणावर टीका केली, पण जे नेते ज्यांना जातीबद्दल अभिमान आहे, जे समविचारी आहेत, उच्च विचाराचे आहेत, त्या माणसाने नाव घेतलं नाही, कारण त्याला माहिती आहे कधी काळी एक साथ आपण फिरलेलो आहे, एक साथ आंदोलनं पेटवली आहेत, एका त्या बारदाण्यावर आपण एकत्र झोपलेलो आहोत आंदोलनावेळी. याचं भान ठेवून त्या माणसाने कदापि टीका केलेली नाही. कोण मला हे सांगायची जरूरत तुम्ही सर्वांना माहिती आहे. आणि अशा माणसांना जाणून बुजून ह्या मंत्रिमंडळातून डावललं जातं. नुसतं झिरो झिरो सेवन आणि गोपीचंद एकच छंद म्हणू नका. खऱ्या अर्थानं जर का आपल्या माणसाला त्या मंत्रिमंडळात समावेश करायचा असेल तर ताकदीने सर्वजण चला त्या मुंबईला, जा विचारायला. काय तिथं जाऊन काय त्यांना हाणायचं नाहीये, जा विचारायला का ह्या दिसू दे ताकद. ताकद जी आज महाराष्ट्रात सगळीकडे झालं, कसला पक्षाचा आदेश हो? काही जण म्हणतात पक्षाच्या आदेशाने पक्षाला नेत्याला त्रास, कसला त्रास? जर का एखाद्या सच्च्या कार्यकर्त्याला जर का तुम्ही न्याय देणार नसेल तर काय करायचं? झोळ्या घेऊन भिका मागायच्या, वाट बघायची रांगेत उभं राहून? नुसतं सोशल मीडिया गाजवा, चला मुंबईला, विचारा तिथं जाब. जो कोण आहे ना आत्ताचे मुख्यमंत्री आणि तेव्हाचे प्रदेशाध्यक्ष होते, का बाबा आमचा एक माणूस का टोचतो तुम्हाला? केलं ना दत्तामामा भरणेंना मंत्री कॅबिनेट केलं ना, बीजेपीतून कुणाला केलं? ठीक आहे, राम शिंदेना विधानसभेचं विधान परिषदेचं सभापती केलं, पण त्याच्या अगोदर पण सुद्धा अनेक वर्षानुवर्ष पडळकरांचा डावललं गेलेले. सच्चा निष्ठावंत काम करणारा माणूस, मनापासून जातीसाठी झटणारा माणसाला जाणूनबुजून असं डावलणार असाल तर तुम्हाला देखील येणाऱ्या मग स्थानिक स्वराज्य संस्था तुम्हाला घोडे लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढंच लक्षात घ्यायचा. गांभीर्याने विचार करा सर्वांनी. तुम्ही ठरवा, तालुक्यात तालुक्यात गावात मिटिंग घ्या, एक दिवस ठरवा आणि चला सर्वांनी मुंबईला जा, विचारू ह्यांना सर्वांना का का वर्षानुवर्ष. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, पडळकरांचे माझे काही वैचारिक थोडेफार मतभेद आहेत, काही गोष्टी त्यांच्या मला पटत नसतील, माझ्या त्यांना पटत नसतील, परंतु एक जातीचा नेता, समाजासाठी झटणारा, वेळ काळ न बघणारा आणि ठामपणे जातीच्या मागे उभा राहणाऱ्या अशा माणसाच्या मागं आम्ही कायम उभे आहोत आणि राहणार. मग त्यासाठी कुणी काय समजलं तरी मला घंटा फरक पडत नाही. एवढंच आज तुम्हाला सांगायचं होतं. निर्णय घ्या, विचार करा, बैठका घ्या, सर्वांना एकत्र या आणि एक दिवस ठरवा, पूर्ण ताकदीने चला मुंबईला.
नुसतं गोपीचंद पडळकर साहेबांचे समर्थकांना झिरो झिरो सेवन बनून नाही चालणार. सयांची मोहीम राबवा गावागावात, तालुक्या तालुक्यात. लाखोंच्या संख्येने मॉब दिसला पाहिजे त्या मुंबईकडे येताना. त्यावेळेस आपल्या ह्या धनगराच्या वाघाला न्याय मिळेल. एवढंच तुम्हा सर्वांना सांगणे. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या.